नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्याच्या संदर्भात अत्यंत महत्वपुर्ण शासन राजपत्र निर्गमित दिनांक 7 मार्च 2024 रोजी निर्गमित झालं असून नियुक्ती, पदोन्नती आणि अनुकंपा नियुक्ती इत्यादी बाबीच्या संदर्भात असणारं हे राजपत्र असून बातमीचे टायटल आहे तर राज्य कर्मचाऱ्याच्या संदर्भात अत्यंत महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 7 मार्च 2024. संबंधित बातमी ही लाईव्ह मराठी संगीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 7 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भात सविस्तर राजपत्र पुढील प्रमाणे पाहूया. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 च्या कलम 274 च्या पोट नियम कलम 2 च्या खंड 39 द्वारे प्रदान करण्याचा अधिकार आणि त्या बाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर अधिकाऱ्यांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र जिल्हा परिषद नियम 1967 यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी उक्त कलम 274 च्या पोट कलम 3 द्वारे आवश्यक असल्यामुळे दिनांक 21 जुलै 2023 रोजीच्या अधिसूचनेद्वारे पूर्व प्रसिद्धी दिल्यानंतर ती अधिक्रमित करून पुढील प्रमाणे नियम तयार करण्यात आलेले आहेत. आणि नियम सदर उक्त नियमास महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश सुधारणा नियम 2024 असे म्हणता येणार आहेत. आणि तसेच सदर अधिसुचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येणार आहे. तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम 1967 च्या परिशिष्ट 9 मधील क व सेवा जिल्हा सेवा संवर्ग 3 दुय्यम लिपिक प्रथम श्रेणी यांच्याशी वर्गीय प्रथम श्रेणी यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक 5 मधील नोंदीमधील स्तंभ क्रमांक 3 मधील पद या शीर्षकाखाली कनिष्ठ सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक 1 स्तंभ 4 मधील 1 कनिष्ठ सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या नेमणुकाकरता अर्हता नेमणुकाच्या पद्धती या शीर्षकाखाली अ नमुना 1 तर खंड पूर्वी पुढील खंड जादा दाखल करण्यात आला आहे. तर कनिष्ठ सहाय्यक पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी सेवा असणाऱ्या गट ड मधील पद धारण करणाऱ्या व्यक्तीकडून पात्रतेच्या अधीन राहून सेवा ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल आणि ज्याने कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी धारण केलेली आहे किंवा किमान 30 वर्ष शैक्षणिक बाबीमध्ये प्रशासनामधील बाब विचारात घेऊन इतक्या वर्ग यादीतील मराठी टंकलेखन अथवा 40 शब्द प्रति मिनिटाला इतका वेग असणाऱ्या इंग्रजी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आणि संगणक टंकलेखन प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे अथवा शासनाने या संबंधामध्ये किंवा संदर्भामध्ये वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या आदेशानुसार अनुकंपा तत्वावरील ज्याने किंवा जिने वरील खंड क च्या उपखंड 1 आणि 2 मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या अर्हता धारण केली आहे अशा योग्य व्यक्तीला नियुक्ती करण्यात येईल अथवा वाहन चालक गट क पदावर 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा किंवा नियमित सेवा पूर्ण केलेला ज्यांनी कनिष्ठ सहाय्यक पदास पसंती दर्शवली आहे आणि खंड 1 च्या उपखंड 2 मधील केलेली अर्हता विचारात घेऊन धारण करण्यात आलेली अर्हता महत्वाची असून अशा वाहन चालकास गट क हे पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधील स्थायी संवर्गातील योग्य व्यक्तीच्या बदलीद्वारे पात्रतेस अधीन राहून सेवा ज्येष्ठतेच्या आधारे नियुक्त करण्यात येईल आणि वाहन चालकाची कनिष्ठ सहाय्यक पदावर ज्येष्ठता कनिष्ठ सहाय्यक पदावर नियुक्त केल्यानंतर रुजू झालेल्या दिनांकापासून निश्चित करण्यात येईल. एक नियुक्ती पदोन्नती अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसह नामनिर्देशनाचे किंवा वाहन चालक संवर्गातील कायमस्वरूपी बदलीने अनुक्रमे 40, 50 आणि 10 या गुणोत्तर प्रमाणात 40, 50, 10 या गुणोत्तर प्रमाणात करण्यात येईल व जर वाहन चालक संवर्गातून उमेदवार आले नाही तर सदर 10% जागा खंड क च्या उपखंड मध्ये नमूद केलेल्या पदोन्नतीसाठी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून भरण्यात येतील. परंतु जर पदोन्नतीस किंवा वाहन चालकच्या संदर्भात कायमस्वरूपी बदलीद्वारे नमूद करण्यात आलेली अर्हता विचारात घेऊन योग्य उमेदवार उपलब्ध झाला नाही तर नियुक्तीच्या प्राधिकरणाने पदोन्नतीने व वाहन चालक संवर्गातून कायमस्वरूपी बदलीद्वारे नियुक्तीस सदर शिथिलता करण्यात येईल आणि नामनिर्देशनाद्वारे त्या व्यक्तीची नियुक्ती करता येणार आहे. या संदर्भामध्ये शासनाच्या ग्रामविकास व पंचायत विभागाकडून 7 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करून आपण या खालील लिंकवर निळ्या दिसत आहे. या लिंकमध्ये हा शासन निर्णय आहे आणि ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्ही त्या ची PDF सुद्धा घेऊ शकता आणि सविस्तर शासन निर्णय राजपत्राचा अभ्यास करावा करता active education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.